श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी प्रतिभा माय फॅशनमध्ये आपलं स्वागत करते. तुम्हाला जर का हे असे ब्लाऊजचे नवनवीन पॅटर्न जर शिकायचे असतील, बघायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक करता, पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्हाला हे असे पॅटर्न मी कसे दाखवणार? तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, मला जर प्रोत्साहन मिळालं तर मी तुमच्यापर्यंत असे नवनवीन व्हिडिओज घेऊन येईल. सगळ्या प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला दाखवेल, बोथनेकमध्ये दाखवेल, कॉलरमध्ये दाखवेल, वेगवेगळ्या गळ्यांचे पॅटर्न दाखवेल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओज कुठून बघता ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये तुमच्या काही शंका असतील तर त्याही तुम्ही मला विचारू शकता, त्याचीही मी उत्तरं तुम्हाला देईन. आणि लवकरच मी आपल्यासाठी लाईव्ह व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊजचं प्रॉपर कटिंग दाखवणार आहे. Thank.